मुलं आपल्या मुलीला पळून नेतात, तो तर लव जिहाद आहेच, पण आता हिंदू मुली हिंदू मुलांसोबत पळून जाण्याचं प्रकरणही एवढं वाढलं. एक महिन्यापूर्वी माझ्या जिल्ह्यातली एक घटना आहे. एक मुलगी पळून गेली. मला PSIने फोन केला, म्हणे महाराज या ना तुम्ही. मी भेटायला गेल्यानंतर त्या पोरीचा बाप रडत होता, आईसुद्धा रडत होती, दातखिळी बसत होती, डॉक्टर होते, आम्ही सर्व समजूत घालायचो. आणि ती पोरगी तिच्या माय देखत आणि तिच्या बापा देखत पोलिसांना सांगत होती, साहेब मला माझ्या आईपासून भीती आहे आणि बापापासून भीती आहे. इथं बसणाऱ्या सगळ्या तरुण पोरींना माझी विनंती, पोरींनो तुमच्या बापाकडं जिओचा 1,500चा फोन आहे, तुमच्याकडं 25,000चा फोन आहे. तुमच्या बापाला घालायला कपडे नाही, तुम्हाला शाळेला नवीन ड्रेस आहे, त्याची ऐपत नाहीये, त्याची परिस्थिती नसताना तो 2-2, 3-3 लाख रुपये व्याजानं काढून तुमची शाळेची फी भरतो. मला तरुण पोरींना एवढंच सांगायचं, पोरींनो तुम्ही नाही कलेक्टर झाल्या, नाही इंजिनियर झाल्या, चांगल्या सर्व्हिसला लागल्या तरी चालेल, पण मी नारदाच्या गादीहून आव्हान करतो, तुम्ही मोठं होऊन तुमच्या मायबापाचं नाव जर घालवत असेल तर मला वाटतं ते शिक्षण शून्य आहे महाराज तुमच्यासाठी. म्हणून माझी विनंती आहे, इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझी विनंती आहे, आपल्या लेकरांकडे थोडं लक्ष द्या, पोरींकडे मोबाईल देऊ नका या मताचा मी महाराज नाही, काला येतच नमा गरज आहे, पण आपली पोरगी फोनवर कोणाला बोलती हे प्रत्येक मायनं तपासलं पाहिजेत, भावानंही तपासलं पाहिजेत, बापानं सुद्धा विचार केला पाहिजेत. मी एक महिना झालं पोरीला रिचार्ज केलं नाही, पोरीच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आलं कुठून, हा गोष्टी विचाराच्या गोष्टी आहे. एवढं वातावरण खराब झालं महाराज. 9 महिने 9 दिवस गर्भात वागवायचं, तळ हाताच्या फोडासारखं जपायचं, त्याला लहानचं मोठं करायचं, रक्त हाडाचे काढं रक्ताचं पाणी करायचं, आणि एका फालतू पोराच्या नादी लागून त्या पोरीने पोलीस स्टेशनमध्ये सांगायचं मला माझ्या मायपासून भीती आणि बापापासून भीती. पोरीनो, ज्यावेळेस डॉक्टर सांगतो की तुमची नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, सिजर होणार आहे, त्यावेळेस तुमची माय स्वतःच्या शरीराचा विचार न करता ह्या पोटाला कमीत कमी 15 ते 20 टाचे पाडून तुम्हाला बाहेर काढतात. ती तुमच्यासाठी जर स्वतःचं शरीर खराब करत असेल आणि तुम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगत असाल की मला माझ्या आईशी घेणं देणं नाही आणि बापाशी घेणं देणं नाही, भविष्यात लोक पोरी जन्माला घालणार नाही महाराज. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही नाही मोठ्या झाल्या तरी चालेल, पण तुमच्या मूर्खपणामुळे तुमच्या मायला आणि तुमच्या बापाला फाशी घ्यावं लागेल. असं काम जरी तुम्ही नाही केलं तर मी नारदाच्या गादीहून सांगतो माझं kirtan सार्थक जाईल. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण ही वस्तुस्थिती आहे. थोडं आपण लक्ष दिलं पाहिजेत महाराज. लोक एवढी धावपळ करायला लागले, एवढी धावपळ करायला लागले, त्या धावपळीमध्ये आपल्या लेकरांकन माणसांचं लक्ष राहिलेलं नाहीये. अरे पोरगा हॉस्टेलला आहे, पोरगा पुण्याला आहे, पोरगा मुंबईला आहे, पोरगा संभाजीनगरला आहे, तुम्ही महिन्याच्या महिन्याला त्याला 10,000 पाठवता, 20,000 पाठवता. कधी महिन्यातून 2 वेळेस बापांना जाऊन पाहिलं पाहिजेत, पोरगा कॉलेजला जातो का पोरी घेऊन कुठं फिरायला जातो, पिक्चरला जातो, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि ह्या गोष्टी जनजागृतीमधून होणार आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, मायानो तुमच्यामध्येच मा जिजाऊ आई साहेब जन्माला आलेले आहे, तुमच्यामध्येच अहिल्याबाई होळकर जन्माला आलेले आहे, तुमच्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई जन्माला आलेले आहे. अरे तुमच्यामध्येच या भारताच्या सर्वात आदर्श राष्ट्रपती म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ती एक माय माऊली राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण असं आदर्श जीवन जगलं पाहिजेत. अरे आतापर्यंत या भारतात एखाद्या हिरोनीचं मंदिर नाही झालं. ज्यावेळेस आदर्श हे नाव पुढे येईल त्यावेळेस भारतामध्ये मा जिजाऊ आई साहेबालाच नमन केलेलं आहे, अहिल्याबाई होळकरांनाच नमन केलेलं आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचंच नमन केलेलं आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, चांगलं वागा, देशाची धर्माची सेवा करा, संस्कृतीचं जतन करा आणि सर्व.